मागील काही दिवसात मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी स्वतःच्या हक्काचं घर खरेदी केलंय आणि आता आणखीन एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने ही आनंदाची बातमी दिली आहे. अभिनेत्रीचं नाव आहे अश्विनी महांगडे. अश्विनी महांगडे सध्या आई कुठे काय करते या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारते. तिची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. आपल्या करिअरमध्ये ती नवीन नवीन यशाची शिखरं सर करत जाते. त्याचबरोबर पर्सनल आयुष्यातसुद्धा ती लवकरच लग्न करणार आहे आणि आता तिचं एक खूप मोठं स्वप्न पूर्ण झालं आहे आणि ते म्हणजे स्वतःच्या हक्काच्या घराचं. लवकरच ती आपल्या घरात राहायलासुद्धा जाणार आहे. अश्विनीने सोशल मीडियावर पोस्ट करत याबद्दल माहिती दिली आहे. प्रचंड स्वप्न पहा, त्यासाठी मेहनत करा, मग ही स्वप्न पूर्ण होणारच, असं कॅप्शन तिने दिले आहे. तिच्या पोस्टनंतर अनेक तिचे फॅन्स तिला सोशल मीडियावर नवीन घरासाठी शुभेच्छा देत आहेत. तिचं स्वप्न पूर्ण झालंय याबद्दल त्यांनाही खूप आनंद झाला आहे. आपणही तिला नवीन घरासाठी शुभेच्छा देऊयात. तर मित्रांनो, तुम्हाला आवडते का अश्विनी? तुम्हाला तिची कोणती भूमिका खूप आवडते? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.